अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर थेट शेत शिवारात, शंभर टक्के नुकसान भरपाईची मागणी. सिंदखेडराजा तालुक्यात अवकाळी पावसाने मोठे थैमान घातले असून शेतकरी सध्या भीषण संकटाचा सामना करत आहेत. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट शर्वरी रविकांत तुपकर यांनी तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांना भेट देत शेतकऱ्यांची थेट भेट घेतली आणि त्यांच्या नुकसानीची पाहणी केली. दत्तापूर, धांदरवाडी, भोसा, शेलू, वर्दडी, सोनोशी या गावांमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तुपकर यांनी पाहणी केली. या भागात सोयाबीन व कपाशीचे पीक पूर्णतः पाण्याखाली गेले असून सडलेले आहे. अनेक ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे बांध फुटले, सुपीक माती वाहून गेली आणि काही विहिरीही कोसळल्या आहेत. परिणामी शेतकऱ्यांचे संपूर्ण शिवार उद्ध्वस्त झाले आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधताना ॲडव्होकेट तुपकर म्हणाल्या, "हे संकट मोठं आहे, पण तुम्ही खचू नका. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. नुकसान भरपाईसाठी आम्ही शासन दरबारी संघर्ष करू. शंभर टक्के भरपाई मिळालीच पाहिजे." तुपकर यांनी शासनावर टीका करत सांगितले की सध्याची जाहीर केलेली मदत तुटपुंजी असून ती शेतकऱ्यांच्या जखमांवर फक्त मलम लावण्यासारखी आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आणि त्यांची व्यथा शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असेही त्या म्हणाल्या आहेत. शेतकऱ्यांचे मानसिक खच्चीकरण झालेल्या या परिस्थितीत ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांची भेट हा एक आशेचा किरण ठरला आहे. त्यांच्याशी थेट संवाद व दिलेला धीर शेतकऱ्यांना नव्याने उभा राहण्यासाठी बळ देणारा ठरला.